आजपासून सुरू होणाऱ्या दिवाळी सणाच्या माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज आहे वसुबारस, तर वसुबारसाच्या सुद्धा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वां सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. वसुबारस आज आहे. वसुबारसाच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी, आपल्या बाळांसाठी गाय वासराची पूजा करायची असते. ती कशी करायची या संदर्भातली माहिती दिली आहे. उद्या आहे धनतेरस, धनत्रयोदशी. ह्या दिवशी धनाचे अतिशय साधे पण तेवढेच प्रभावी उपाय मी तुम्हाला आज सांगणार आहे की जेणेकरून तुमच्या आयुष्यातील काही दुःख असेल, कुठली पण इच्छा असेल, काही संकट असेल, जर कोणी तुम्हाला हितशत्रू त्रास देत असेल, पैशा संबंधित काही अडचणी असेल आणि जर तुम्ही हे सातत्याने केलं आणि जर तुम्ही विश्वासाने केलं तर नक्कीच तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. तर ते कुठलं ते आपण बघूया. सगळ्यात आधी धनतेरसच्या दिवशी म्हणजे उद्या धनतेरस आहे, अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार शनिवार, धनतेरस आहे. धनतेरसच्या दिवशी आपण भगवान धन्वंतरी देव, कुबेर, लक्ष्मी आणि गणपती बाप्पा यांची पूजा करत असतो. पण धनतेरसच्या दिव-, दिवशी धनाला सुद्धा अनन्य साधारण महत्व आहे. ह्याच धनाचे उपाय, धणे ज्याला आपण धन म्हणत असतो, ह्याच धण्याचे उपाय तुम्हाला उद्या करायचे आहे. तुम्ही प्रेग्नेंट असाल तुम्ही करू शकता. मासिक धर्म सूतक विटाळ असेल तर अर्थात तुम्हाला हे कुठलेच उपाय, कुठलीच सेवा तुम्हाला करता येणार नाही. आता काय करायचं आहे ते तुम्हाला सांगते. बघा, आपल्याला आपल्या प्रत्येकाच्या घरात उद्या आपण द-, थोडेफार धणे आणणारच आहोत. संध्याकाळी कुबेराची पूजा झाल्यावर आपण जिथे धन्वंतरीची पूजा करत असतो तिथे आपण माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करत असतो. तर तिथेच बोळके, ज्याला सुगड म्हणतात, आपण ज्याच्यावर उद्या धान्यांची पूजा करणार आहोत, तर एक बोळकं घ्या किंवा सुगड. आता प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक समाजामध्ये बोळक्याला किंवा सुगडाला वेगवेगळ्या नावाने हाक मारतात, पण आमच्याकडे त्याला बोळकं म्हणतात. तर त्या बोळक्यामध्ये तुम्हाला ते बोळकभर धणे तुम्हाला ठेवायचे आहे. म्हणजे अगदी बोळ-, बोळकभर धणे, संपूर्ण बोळकेभर धणे तुम्हाला घ्यायचे आहे. त्या बोळक्याला आपल्याला स्वस्तिक काढायचं, जो काही बोळका आहे त्याला बाहेरून स्वस्तिक काढायचं कुंकवाने, आणि आत तुम्हाला धणे टाकायचे आहे आणि त्या धण्यावर एक रुपयाचा कॉईन तुम्हाला ठेवायचा आहे. हे करून झाल्यावर ते धणे माता लक्ष्मी समोर ठेवायचे. हे तुम्ही पूजा करण्याच्या आधी पण करू शकता, जेव्हा तुम्ही मांडणी करता, नाहीतर मांडणी करून झाल्यावर सुद्धा करू शकता, तुमची इच्छा, जसं तुम्हाला जमेल. पण मी तुम्हाला सांगेल, जेव्हा तुम्ही पूजा मांडणी करता ना तेव्हाच तुम्ही करा, कारण अर्थात आपण सेवा पण करणार आहोत, भगवान विष्णूंची, धन्वंतरी देवांची आपण भरपूर सेवा करणार आहोत, मग तेव्हा तुम्हाला याचा फायदा होईल. आणि अगदी ज्यांना शक्य नाही होत तर त्यांनी संध्याकाळी मांडणी करून झाल्यावर पण ठेवू शकता. हे ठेवून झाल्यावर त्या धण्याला, त्या एक रुपयाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायची आहे. अर्पण करून झाल्यावर माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातही वर्षभर धनाची कमतरता भासू नये, माझ्याकडेही प्राप्त लक्ष्मी स्थिर राहू दे आणि अप्राप्त लक्ष्मी सुद्धा प्राप्त होऊ दे, अशी प्रार्थना करायची आहे. भगवंतासमोर जेव्हा आपण एखादी प्रार्थना करत असतो, आणि खरं तर नेहमी तुमची मान खाली असावी. जेव्हा देव तुम्हाला खूप वरती नेण्याचा प्रयत्न करत असतो, म्हणजे जेव्हा तुम्हाला खूप सक्सेस मिळत असतं तेव्हा तुमची मान खाली असणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला खाली मान घालूनच प्र म्हणजे मग तो व्यक्ती असो नाहीतर परमेश्वर असो, प्रत्येकाच्या समोर झुकूनच तुम्हाला नेहमी आयुष्यभर राहायचं आहे. तर माता लक्ष्मीला हीच प्रार्थना करायची आहे की माझ्या माझ्या घरामध्ये धनधान्याची कमतरता कधी भासू नये, कारण ह्या दिवशी आपण धन आणि धान्य याची पूजा करत असतो आणि खरं तर शरीर हे आपलं मोठं धन आहे आणि आपल्या घरातही धनधान्याची कमतरता भासू नये म्हणून आपण सप्तधान्याची सुद्धा पूजा करत असतो. त्याच पद्धतीने ह्या दिवशी सुद्धा आपल्याला धने ठेवायचे आहे. ते धने ठेवून झाले, रात्रभर तसेच मांडणी ठेवायची, कारण उत्तर पूजा आपण दुसऱ्या दिवशी करत असतो. मग काय करायचं, ते जे धने आपण घेतले होते बोळक्यामध्ये, तर ते धने जो एक रुपयाचा कॉइन आहे तो तुमच्या तिजोरीत तुम्ही ठेवू शकता. नाहीतर बघा एखादा एखादा लकी कॉइन असतो आपल्याकडे की तो नेहमी आपण जपून ठेवतो की नको की बुवा काही झालं तरी हा कॉइन मला खर्च नाही करायचा आहे, हा मला माझ्या जवळ ठेवायचा आहे. आप म्हणजे ह्या पद्धतीचे आपले विचार असतात की नाही हा खूप लकी आहे किंवा मला तो कोणीतरी दिला आहे, तो माझ्यासाठी लकी आहे किंवा मंदिरात मला सापडला आहे तो लकी आहे. मग अशा वेळेस तो काही कॉइन तुम्ही तुमच्या जवळ ठेवू शकता, नाही तर तुम्ही तो तुमच्या तिज तुमच्या तो तिजोरीत ठेवू शकता. हे करून झाल्यावर जे धणे आहे तर ते धणे तुमच्या घरातच तुम्हाला ठेवायचे आहे. मग तुम्ही कुठलाही कुठलंही काम असं म्हणजे आता समजा भाजीसाठी तुम्ही वापरू शकता नाही, आणि थोडेसे थोडेसे तरी तुमच्या कुंडीत लावायचे आहे. तुम्ही ह्या दिवशी जे तुम्ही माता लक्ष्मीला जे धणे अर्पण केलेले आहेत ते तुम्हाला तुमच्या कुंडीत दहा बारा धणे तरी तुम्हाला लावायचे आहे. अगदी जास्त लावले तर उत्तम, आणि जर तुमच्याकडे मोकळं पटांगण असेल, जर भरपूर जागा असेल तर तर तुम्ही अर्थात सगळे धणे तुम्हाला तुमच्या मातीमध्ये ठेवायचे आहे, म्हणजे तुम्हाला मातीमध्ये पेरून द्यायचे आहे आणि नक्कीच त्या धण्यापासून जी कोथिंबीर तयार होईल ती तुम्हाला ग्रहण करायची आहे. आता ज्यांचे छोटे घर आहे, फ्लॅट सिस्टीममध्ये एवढी जागा तर मिळत नाही की आपण सगळे एवढं बाहेर एवढं मोठं लावू शकतो, कारण आपण कुंडीत आपण बोळक्यात जरी धणे घेतलेले आहे तर ते भरपूर धणे असणार आहे. मग अशा वेळेस थोडेसे धणे तुम्ही तुमच्या कुंडीत लावू शकता, बाकीचे तुम्ही घरात वापरू शकता. आता घरात वापरायचं त्याचा वापर झाला पाहिजे, नाहीतर अर्थात त्याचा वापर झाला नाही तर ते धणे नंतर काही काळाने ते खराब होऊन जातात, म्हणून याचा वापर तुम्हाला करायचा आहे. हा झाला पहिला उपाय. दुसरा, संसारिक अडचणी खूप असतात आणि आपल्याला आपल्या संसारामध्ये सुखाचा संसार व्हावा किंवा स्वतःचं घर व्हावं, स्वतःचं लग्न व्हावं, स्वतःला संतान प्राप्ती व्हावी किंवा गाडी व्हावी, अशा म्हणजे अशा खूप इच्छा आपल्या असतात आणि ते वाटणं स्वाभाविक आहे. तर ह्या दिवशी धनतेरसच्या दिवशी एक सुंदर उपाय तुम्हाला करायचा आहे. एक तुम्ही पांढरा कोरा कागद घ्या, अगदी कोरा कागद घेतला तरी चालेल, ज्याला आपण ड्रॉइंग नोटबुक म्हणतो बघा, एकदम कोरी असते, त्याला काही कुठल्या लाईनी विनी नसतात. अगदी तो कोरा कागद नसेल तर लाईनवाला कागद म्हणजे जी नोटबुक असते ती तुम्ही घ्यावी, छोटंसं ते कट करून घ्यावं किंवा अगदी संपूर्ण पान घ्या किंवा अर्ध पान घ्या, तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने त्याच्यावर तुमची इच्छा लिहायची आहे. आता समजा माझी इच्छा काय आहे, माझी इच्छा काही काहीच नाही माझी इच्छा. आता समजा मला आहे की बाबा माझं स्वतःचं घर झालं आहे, माझं स्वतःचं घर झालं आहे, मला गोंडस मुलगी झाली आहे, माझं स्वतःची गाडी झाली आहे, आहे भविष्यकाळ ज्याला आपण फ्युचर टेन्स म्हणत असतो. बघा नेहमी आपण लहानपणाचा आपण ऐकलं आहे, चांगला विचार कर, तू चांगलं बोल, तुझं चांगलं होईल, तू चांगला विचार कर. आपण जेव्हा ही निगेटिव्हिटीमध्ये असतो तेव्हा आपल्याला शंभर लोक येऊन हे सांगतात की तू चांगला विचार कर, तू वाईट विचार करू नको. कारण जर तुम्ही जसं विचार आपण विचारसरणी असते त्या पद्धतीने घटना घडत असतात. मी जसं ह्या युनिव्हर्सला देणार तसंच मला मिळणार, मी जर वाईट दिलं तर मला वाईटच मिळणार. म्हणून या धनतेरसच्या रात्री अगदी संध्याकाळी तुम्ही प्रत्येकाने हा उपाय केला तरी हरकत नाही. किंवा मला सक्सेस मिळालं आहे, मला ह्या ह्या एक्झाममध्ये इतके इतके मार्क मिळाले आहे, आहे भविष्यकाळ फ्युचर टेन्स तुम्हाला ते बोलायचं आहे. आता समजा माझं स्वतःचं घर झालं आहे, तुम्ही लाल पेनाने लिहा किंवा तुम्ही हिरव्या काळा पेन सोडून लाल नाहीतर हिरवा किंवा निळा या कुठल्या पण पेनाने तुम्हाला ते लिहायचं आहे तुमची विश. आणि त्याच्यावर तुम्हाला चार पाच धने ठेवायचे आहेत, धने ठेवायचे आहे आणि त्याची घडी घालायची आहे, म्हणजे त्या तो जो कागदाची आहे त्याची घडी घालायची तुम्हाला. आणि आणि तुमच्या घराची उत्तर दिशा, आपल्याला आपल्या घराची उत्तर दिशा माहिती असेल, त्या उत्तर दिशेच्या कोपऱ्यात, मग त्या उत्तर दिशेला जर तुमचं कपाट असेल किंवा काही असेल त्याच्यावर हे तुम्हाला उद्या रात्री ठेवून द्यायचं आहे. बघा उद्या रात्री ठेवून द्यायचं. आता उत्तर दिशाच का, अर्थात उत्तर म्हटलं तर उत्तर उत्तर प्रगती व्हावी आपण नेहमी म्हणत असतो, तर उत्तर दिशा ही प्रगतीची दिशा आहे. म्हणून तुमच्या घराची उत्तर दिशा, माझ्या घराचं जे ब्रह्मस्थान आहे, माझ्या घरातला जो मध्यभाग आहे तिथून माझी जी उत्तर दिशा आहे तिथे मी ही माझी विश ठेवणार आहे. आणि याचा प्रभावी अनुभव मी दरवर्षी घेत असते. मी नक्कीच तुम्हाला सांगेल की ती तुम्ही ते करा, नक्कीच तुम्हाला त्याचा छान अनुभव येईल. आणि अर्थात तुमचे प्रयत्न, तुमचे कष्ट हे तेवढे महत्त्वाचे आहेत. तर हे करून झाल्यावर धनतेरसच्या रात्री तुम्ही हे केलं, अगदी तुम्ही सात आठ नऊ दहा पर्यंत कधी पण करा. हे करून झाल्यावर दुसऱ्याच दिवशी बघा, दुसऱ्याच दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, तो जो कागद असणार आहे किंवा ती कागदाची चिठ्ठी सहित तुम्ही एका मोकळ्या जागी तुम्ही टाकून देऊ शकता. मोकळ्या जागी म्हणजे समजा घराच्या बाहेर तुम्ही ते टाकून देऊ शकता, किंवा मग ते जे काही धणे आहेत तर ते धणे तर ते धणे तुम्ही अशा मोकळ्या ठिकाणी टाकून देऊ शकता. आणि तो कागद आहे तो तुम्ही फाडून देऊ देऊ शकता. ज्यांची इच्छा आहे तो कागद पण तसाच ठेवायचा आहे, मग ते कागदासहित ते धणे तुम्ही मोकळ्या जागी कुठे पण टाकून देऊ शकता का. बघ ते फाडायचं का, कारण ते माझी इच्छा पूर्ण झाली आहे. आज मी जी काही इच्छा बोलली आहे ती माझी उद्या इच्छा पूर्ण झाली आहे असंच मनात आणायचं आणि ते तुम्ही फाडून ठेवू टाकून देऊ शकता. आणि ते जे काही धणे आहे ते तुम्ही कुठेही मोकळ्या जागी ते तुम्ही टाकून देऊ शकता. जर तुमची इच्छा असेल तर ते सुद्धा तुम्ही तुमच्या मातीमध्ये, तुमच्या कुंडीमध्ये अगदी चार पाच धणे आपण घेणार आहोत, ते तुम्हाला टाकून द्यायचे आहे. हे या पद्धतीने.
जेवढे जेवढं ते धन वाढेल तेवढ्या तेवढ्या तुमच्या इच्छा पूर्ण होतील असं म्हणतात. तुम्ही नक्कीच हा उपाय, तर हे उपाय आपण वर्षातून एकदाच करत असतो म्हणून उद्याला खूप जास्त महत्व आहे. तिसरा, नेहमी आपल्याला ना कोणी ना कोणी असतं बघा जो मानसिक त्रास देतो, जो शारीरिक त्रास देतो, मग तो अगदी घर घरचा असो नाही तर बाहेरचा असो. कॉर्पोरेट सेक्टरमध्ये कोणीतरी असतं जो खूप टॉर्चर आपल्याला करत असतो की त्याच्यामुळे हॅरॅसमेंट होते किंवा मला त्रास देत देता खूप टॉर्चर करतात की ज्याला आपण हितशत्रू म्हणतो की ह्या व्यक्तीमुळे मला खरंच त्रास होतोय. अगदी तो जवळचा असो, घरातला असो, लांबचा असो, कोणी पण असो, त्याच्यापासून मुक्ती मिळावी म्हणून सुद्धा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. तो काय करायचा ते तुम्हाला सांगते. बघा, ह्या दिवशी तुम्हाला एक चिठ्ठी घ्यायची आहे. त्या चिठ्ठीमध्ये पण हेच लिहाय लिहायचं आहे. समजा एक्स वाय झेड व्यक्ती आहे, तो आता मला त्रास देत नाही, त्याच्याबद्दल वाईट लिहायचं नाही आहे. पण आता समजा कोणीतरी आहे, समजा एक्स वाय झेड मला आता त्रास देत नाही, किंवा तुमचा नवरा जरी असेल तर माझा नवरा मला त्रास देत नाही, माझी सासू मला त्रास देत नाही, ती मला खूप जीव लावते, किंवा माझा नवरा मला खूप जीव लावतो, असं तुम्हाला पॉझिटिव्ह बोलायचं, सगळं चांगलं बोलायचं आहे या पद्धतीने. आणि हे बोलून झाल्यावर त्याच्यासुद्धा धने ठेवायचे आहे की हितशत्रूचा त्रास होऊ नये किंवा कोणीतरी आहे त्याचं वाईट व्हावं असं लिहायचं नाही. समजा एखादा नवरा आहे जो बायकोचा छळ करतो, तिला मानसिक त्रास देत असेल, तर अशा वेळेस तुम्ही हे म्हणू शकता की माझा नवरा मला त्रास देत नाही, असं तो तुम्हाला सकारात्मक बोलायचं आहे. त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे की माझा नवरा किंवा हा हा व्यक्ती तो मला त्रास देत नाही असं तुम्हाला बोलायचं. त्याच्यामध्ये पण दोन तीन धणे तुम्हाला ठेवायचे आहे, ते धणे पण तुम्हाला रॅप करायचे आहे आणि हे तुम्हाला त्याच दिवशी रात्री मोकळ्या पटांगणावर ते तुम्हाला टाकून द्यायचं आहे. त्याच दिवशी रात्री, धनतेरसच्याच दिवशी रात्री करायचा आहे. जो आधीचा उपाय सांगितला, घर उदे, गाडी उदे, काय जे असेल आपल्या इच्छा, तर त्या तुम्हाला दुसऱ्या दिवशी टाकायच्या आहे. पण कोणीतरी तुम्हाला त्रास देत आहे, कोणीतरी तरी जर तो तुम्हाला फिजिकल मेंटली हरासमेंट करत असेल तर त्याच्यासाठी हा उपाय आहे. ती चिठ्ठी लिहायची, त्याच्यामध्ये थोडेसे धने टाकायचे आणि ते धने टाकल्यावर तुमची इच्छा लिहून झाल्यावर ह्या व्यक्तीच्या त्रासातून माझी सुटका झाली आहे असं बोलून घराच्या बाहेर मोकळ्या ठिकाणी आपण उपाय करत असताना कोणाला त्रास होणार नाही, कोणाच्या दारात टाकायचं नाही, कोणाच्या घरासमोर टाकायचं नाही, मोकळ्या पटांगणात ती चिठ्ठी डायरेक्ट तुम्हाला टाकून द्यायची आहे. त्या चिठ्ठीमध्ये अर्थात दोन धने असणार आहे, ती तुम्हाला रॅप करायची, अशी त्याची घडी घालणं किंवा ती बांधणं, ती ती चिठ्ठी तुम्हाला बांधायची आहे आणि मोकळ्या ठिकाणी तुम्हाला ती टाकायची आहे. ही सुद्धा खूप प्रभावी उपाय आहे जो धनतेरसच्या रात्री एक तर धनाला धन्याला खूप जास्त महत्त्व आहे आणि जे काही उपाय तुम्हाला मी सांगितले आहेत जे ते जर तुम्ही के केले तर नक्कीच हितशत्रू आहे नाही तर ज्या मनोकामना आहे त्या पूर्ण होण्यास मदत होते. लक्ष्मी प्राप्ती, लक्ष्मी खूप चंचल आहे, पण ज्या घरात प्रामाणिकपणे कष्ट केल्या जातो, ज्या घरात लेकी सुनांना त्रास दिला जात नाही, ज्या घरात लेकी सुना खडखडून असतात, ज्या घरात कर्त्या स्त्रीला त्रास दिला जात नाही, ज्या घरात कर्त्या स्त्रीचा अपमान केला जात नाही, त्या घरात माता लक्ष्मी अखंडवास करते. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.